बीड जिल्ह्यासह परळी तालुक्यामध्ये मोठी अतिवृष्टी झाली होती आणि अनेक शेतांचे नुकसान झाले होते. त्यामध्ये सोयाबीन असेल, सोयाबीन पाण्याखाली गेले होते आणि असंच परळी तालुक्यामध्ये जिरेवाडी शिवारामध्ये एका शेतकऱ्यांनी फुलांची लागवड केलेली आहे. त्या फुलांच्या उत्पन्नातून लाखो रुपयाचं त्यांनी उत्पन्न केलेलं आहे. माझ्यासोबत ते शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगा दादा की आपण तुम्ही फुलाची लागवड केलेली आहे आणि कसा मोबदला भेटतो तुम्हाला यातून?
माझं नाव गोविंद भागोजी मुंडे, जिरेवाडी. यातून झेंडू लागवड केली, त्याच्यातून आंतरपीक कांदा पीक घेतलं. कांदा पिकातून 40,000 रुपये मी कमवले. त्याच्यातून लक्ष्मीला 10,000 रुपये झाले. त्याच्यातून दसरा, त्याच्यानंतर 15 दिवसाला दसरा आला. दसऱ्यामध्ये 40,000 रुपयाचं उत्पन्न निघालं. असे टोटल मिळून 50,000 ते 40 1 लाखाकडे गेले. आज जो दीपावलीचा सण आहे, आता दीपावलीच्या तोंडावर अजून भाव वाढण्याची शक्यता आहे. तरी त्याच्यातून माझे एकच विनंती आहे की शेतकऱ्यांनी किंवा आपण सोयाबीन, ज्वारी, हायब्रीड न घेता आंतरपीक दुसरे फळबाग घेऊन झेंडू लागवड करा, पपई लागवड करा, टरबूज लागवड करा. ह्याच्यातून आपल्याला भरपूर कमीता येते, पैसा भरपूर भेटतो.
पावसामुळे याला काही नुकसान झाले का? पावसामुळे काय झालं?
पावसामुळे झाले ना, 50% नुकसान झाले.
काय झालं पावसामुळे?
50% फुलं नासले पाण्यानं. रोज पाऊस असल्यामुळं 24-24 तास घंटे पाऊस होता, त्याच्यामुळं फुल नासलं. फुल नासून बी 50% माझं नुकसान झालेलं आहे.
दुसरं आणखीन काय पीक घेतलेलं आहे तुम्ही? त्यापेक्षा सोयाबीन घेतलं असेल, सोयाबीन आणि ह्याच्यामध्ये किती फरक आहे आणि इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
सोयाबीन घेतले. सोयाबीन दुसरं पीक माझं सोयाबीन आहे. सोयाबीन न करता ही माझी एकच इच्छा आहे की बाबा दुसरे फळबाग आपण करावी, झेंडूची लागवड करावी. त्याच्यातून आंतरपीक कोणतं बी तुम्ही घेऊ शकता, ते बी त्याच्यात आपल्याला फायदा भेटू शकतो. एक प्लस कोणता बी राहतं आहे, एकात गेला खर्च, एकात प्लसमध्ये राहतं आहे शेती.
त्यामुळे इतर
त्यामुळे सोयाबीन हायब्रीड न करता आंतरपीक कोणचं बी फळबाग केलेली उत्तम.
ह्याला लागवडीसाठी किती खर्च लागला आणि कसं?
ह्याला लागवडीसाठी फक्त 10,000 रुपये माझा खर्च आला. रोपाची संख्या 2,000 होती, त्याला 6,000 रुपये खर्च आणि फवारणी खत ह्याच्यामध्ये टोटल 10,000 रुपये माझा खर्च आला.
ठीक आहे. हे होते शेतकरी. यांनी म्हणले आहे की इतर शेतकऱ्यांनीही असं आंतरपीक घेऊन आपल्या शेतीची मशागत करावी असं त्यांचं म्हणणं आहे. Daksh Wartaसाठी विकास वाघमारे, परळी, बीड.